भीमाशंकर कारखान्याने यावर्षी पहिला जो हप्ता आहे तो 2800 रुपयाप्रमाणे दिलेला आहे. आता तो 2800 रुपयाप्रमाणे हप्ता जो पहिला द्यायचा असतो तो दिल्यानंतर कारखाना बंद झाल्यानंतर किंवा उर्वरित जी FRPची रक्कम आहे ती अदा करण्याच्या संदर्भात भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाची काल रोजी मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस हा कारखाना चालतो तर साहेबांच्या नेतृत्वाखाली संचालक मंडळाने या FRPची रक्कम शेतकऱ्यांना ताबडतोब अदा करण्याच्या संदर्भात जो काही प्रोसिजरप्रमाणे ठराव करायचा असतो तो ठराव आम्ही कालच्या संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये केला आणि त्याचीच कल्पना देण्यासाठी आपल्याला आज बोलवण्यात आलेलं आहे. पूर्वीच्या गेल्या 2 ते 3 वर्षामध्ये ज्यावेळेस तो निर्णय होता त्यावेळेस ती FRP जी आहे ती त्याच वर्षाची FRP ही त्या वर्षाचा उतारा आणि त्याच वर्षाचा तोडणी वाहतूक खर्च वजा जाता देण्याचा निर्णय झालेला होता आणि राज्य सरकारने त्या पद्धतीने कारखान्यांना GR काढून सांगितलेलं होतं. आणि आपण आतापर्यंत या वर्षाचीच असलेली एकंदरीत सरासरी आणि त्याच्यातला ऊसतोडीचा जो खर्च आहे तो वजा जाता FRP देण्याचं धोरण अवलंबलेलं होतं. आणि त्याच्या पोटीत मी आपल्या सर्वांना ज्ञात असेल की आम्ही जो एक अंदाज बांधला होता की त्या अंदाजाप्रमाणे भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचा या वर्षाचा उतारा 12% येईल आणि त्या पद्धतीने 3100 रुपयापर्यंत FRP बसेल असं आम्ही सांगितलेलं होतं. आणि आजची जी परिस्थिती जर पाहिली तर त्या पद्धतीने जवळजवळ आमची FRP ही 3100 रुपयापर्यंत होत आहे. परंतु एक महिना 2 महिन्यापूर्वी राजू शेट्टी साहेबांनी हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केली होती आणि त्या याचिकेला अनुसरून जो निर्णय झाला त्या निर्णयामध्ये पूर्वीच्या काळामध्ये गेल्या वर्षीचा जो उतारा आहे तो गेल्या वर्षीचा उतारा आणि गेल्या वर्षीचा तोडणी वाहतूक खर्च हा ग्राह्य धरून या वर्षीची ती FRP देण्याचा निर्णय हायकोर्टाने घेतला आणि त्या पद्धतीचा GR राज्य सरकारने काढलेला आहे. त्याला अनुसरून भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची जी FRP आहे ती जवळजवळ 3079 रुपये 12 पैसे प्रति मेट्रिक टन येत आहे आणि त्या पद्धतीची ती जी FRPची जी रक्कम आहे ती यावर्षी 3079 रुपये 12 पैसे प्रति मेट्रिक टन प्रमाणे जी येत आहे ती FRPची रक्कम आम्ही कालच्या मीटिंगमध्ये निर्णय घेतलेला आहे आणि 9 ते 10 तारखेपर्यंत ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग केली जाईल. कारण की ही पूर्ण सीझनमध्ये जेवढं क्रशिंग झालेलं आहे त्या क्रशिंगला गुणाकार करून ती जवळजवळ 280 रुपयापर्यंत किंवा 279 रुपयापर्यंत ती रक्कम येते आहे. त्याची सर्व तजवीज जी आहे ती करण्याचं काम चालू आहे. कारण की शेवटी हे सर्व घेत असताना साखरे शेतकऱ्यांना ज्यावेळेस ऊसाचं पेमेंट करायचं असतं त्यावेळेस बँकेतूनच कर्ज काढून करावं लागत असतं. त्यामुळे त्याचे काही शॉर्ट टर्म लोनच्या प्रोसिजर आहेत त्या पूर्ण करून आम्ही ही जी रक्कम आहे ती शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उशिरात उशिरा 10 तारखेपर्यंत वर्ग करू.